तुम्ही पाहताय राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. नियमित व प्रामाणिकपणे कर्ज फेडणाऱ्या शेतकऱ्यांना पन्नास हजार रुपये अनुदान देण्यासाठी सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील यांना सूचना करून ती रक्कम वर्ग करण्याचा निर्णय घेतला आहे. अजित पवार यांची घोषणा. ई पीक पाहणी न करणाऱ्या शेतकऱ्यांना अनुदानापासून वंचित राहण्याची भीती. शेतकऱ्यांची कार्यालयात गर्दी, सरसकट अनुदान देण्याची मागणी यात दिसत नाही. वर्ध्यातील दोन लाख सतरा हजार शेतकऱ्यांना मिळणार आर्थिक सहाय्य. सोयाबीन व कापूस उत्पादक शेतकऱ्यांना मिळणार नुकसान भरपाई. पेट्रोलनंतर डिझेलमध्येही होणार इथेनॉलचा वापर. ऊस व मका उत्पादक शेतकऱ्यांना फायदा होणार. ऑस्ट्रेलियाच्या शेतकऱ्यांना कापसातून मिळणारा पैसा आपल्या शेतकऱ्यांपेक्षा सहा पटीपेक्षाही अधिक. बांगलादेशातील हिंसाचारामुळे नागपुरातील संत्रा उत्पादक शेतकरी चिंतेत. दरवर्षी बांगलादेशला निर्यात होणाऱ्या अडीच लाख टन संत्र्याचं यंदा करायचं काय? पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील यांनी शेतकऱ्यांकरिता केलेल्या कार्याचे स्मरण व्हावे व राज्यातील सर्व शेतकऱ्यांचा सन्मान व्हावा यासाठी एकोणीस ऑगस्ट दोन हजार चोवीस शेतकरी दिन म्हणून साजरा करण्यात येणार आहे. पणन मंत्री अब्दुल सत्तार यांची घोषणा. शेतकरी भवन बांधण्यासाठी देणार दीड कोटी तर कोल्ड स्टोरेजसाठी देणार नव्याण्णव कोटी रुपयांचं अनुदान. तीन लाखांवर शेतकरी पात्र, अंमलबजावणीला सुरुवात. सोयाबीन व कापूस उत्पादकांना हेक्टरी पाच हजार रुपयांचे अनुदान. एकतीस ऑक्टोबरपर्यंत अर्जाची मुदत. लाभार्थ्यांची निवड जिल्हास्तरीय समितीद्वारे. मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना, नगर जिल्ह्यातून एक हजार ज्येष्ठ नागरिकांना मिळणार संधी. शेतकरी होतोय हायटेक. विद्राव्य खत व औषधांची ड्रोनद्वारे केली फवारणी. सोनाळा येथे प्रयोग यशस्वी, कृषी अधिकाऱ्यांचे मार्गदर्शन. चौदा लाख शेतकऱ्यांना प्रोत्साहनपर योजनेचा लाभ. बँक खात्यात पाच हजार दोनशे सोळा कोटी रुपये जमा. खार्चिक कांदा महाबँकेपेक्षा कांदा चाळीलाच अनुदान द्या. विकिरण तंत्राने कांदा साठवणूक करण्यासाठी जाहीर केलेला कांदा महाबँक प्रकल्प वादात सापडला आहे. तो खार्चिक व अव्यवहारी असल्याची टीका होत आहे. शेतकरी होणार मालामाल. अधिक उत्पादन देणाऱ्या एकसष्ट पिकांच्या एकशे नऊ जाती I C A R कडून विकसित. लालपरीत नको तर गॅसमध्ये सवलत द्या, महिलांचा आक्रोश. नागरिकांचे बजेट कोलमडले, अर्थसंकल्पातही मिळाला नाही दिलासा.
ई पीक पाहणी ॲपवर नोंद नसलेल्यांना मदत नाहीच. सोयाबीन व कापूस उत्पादक शेतकऱ्यांना हेक्टरी पाच हजार रुपये. लाभार्थ्यांना संमतीपत्र अन ना हरकत प्रमाणपत्राचे बंधन. महिला बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांची माहिती. अडीच कोटी बहिणींना मिळणार लाभ. चंद्रपूर जिल्ह्यातील सत्याऐंशी हजार सातशे बेचाळीस पात्र शेतकरी पीक विमा मदतीपासून वंचित. शेतकऱ्यांनी बजावली कायदेशीर नोटीस. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.